आय ॲक्शन समिटचं सहअध्यक्षपद भूषवण्यास उत्सुक असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या दौऱ्यावर निघण्यापूर्वी दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे सर्वसमावेशक सुरक्षित आणि विश्वासार्ह पद्धतीनं नाविन्यपूर्ण आणि व्यापक सार्वजनिक जनहितासाठी एआय तंत्रज्ञानाच्या सहयोगी दृष्टिकोनावर या परिषदेत जाईल विनिमय ते म्हणाले फ्रेंच राष्ट्राध्यक्ष मॅक्रॉ यांच्यासह भारत फ्रान्स धोरणात्मक सहकार्यासाठी दोन हजार सत्तेचाळीसच्या हुरायझन आराखड्याच्या प्रगतीचा आढावा घेण्याची संधी यानिमित्तानं मिळेल असंही ते म्हणाले आपले मित्र अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना भेटण्यासाठी देखील उत्सुक असल्याचं पंतप्रधानांनी म्हटलं आहे त्यांच्या ऐतिहासिक निवडणूक विजयानंतर त्यांच्यासोबतची ही पहिलीच बैठक असली तरी भारत आणि अमेरिका यांच्यात व्यापक जागतिक धोरणात्मक भागीदारी निर्माण करण्यासाठी त्यांच्या पहिल्या कार्यकाळात एकत्र काम केल्याचं मोदी यांनी स्मरण करून आहे ट्रम्प यांच्यासोबतची भेट तंत्रज्ञान व्यापार संरक्षण ऊर्जा आणि पुरवठा साखळी लवचिकता या क्षेत्रांसह उभय देशातली भागीदारी आणखी वाढवण्याचा आणि दृढ करण्याचा अजेंडा विकसित करण्याची संधी असेल असंही मोदी म्हणाले